नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे baliraja Corner यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 13 जून ते 18 जून दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, यामधील कोणत्या जिल्ह्यांना यामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांना यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आजपासून पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. सध्या काही भागात पाऊस पडत आहे, तर काही भागात पावसाने उघडीप दिली आहे. गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. यामध्ये जर पाहिलं तर नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ होत आहे. दरम्यान अशातच राज्यातील 26 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर अशी माहिती देखील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. मित्रांनो, आज वादळी वारे, विजा आणि मध्यम पावसाची ही शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर रेड अलर्ट कोणत्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सर्वप्रथम कोकण विभाग, यामध्ये ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर तसेच घाट भागातील जो भाग आहे या भागात येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर येलो अलर्ट आणखी देखील म्हणजे यामध्ये जर पाहिलं तर मराठवाडा व विदर्भ, नाशिक, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात देखील हा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये अलर्ट नसलेले जिल्हे म्हणजे या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी, या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार नाही. तर यामध्ये अलर्ट नसलेले जिल्हे जर पाहिले तर गोंदिया आहे, भंडारा, नंदुरबार, लातूर या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस नसणार आहे. तर मित्रांनो, 13 जून ते 18 जून दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ तसेच दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये 7, 8, 9 जून दरम्यान हा बदल घडणार आहे, म्हणजेच या बदलामुळे हा पाऊस पडणार आहे. तर त्याच्यानंतर जर पाहिलं तर 13 जून ते 18 जून दरम्यान हा खूप मुसळधार असा मोठा पाऊस पडणार आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील यामध्ये होणार आहे, म्हणजेच वडे नाले वाहतील असा पाऊस यामध्ये पडणार आहे. 18 जूनपर्यंत म्हणजे 13 ते 18 जूनपर्यंत हा पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राज्यात विविध भागात जोरदार पाऊस कोसळताना दिसत आहे. काही भागात अतिवृष्टी देखील झाली आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. तसेच काही भागात जास्त पाऊस पडल्याने शेती पिकांचे देखील नुकसान झाले आहे. अशातच पुन्हा राज्यात मुसळधार पावसाचा हा इशारा देण्यात आला आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावत सर्वत्र एकच दाणादाण उडवली आहे.
एकाएक वातावरण बदलामुळे राज्यातील बहुतांश ठिकाणी सोसाट्याचा वारा तसेच मध्यम व दमदार पावसाची सरींची लहर देखील यामध्ये जाणवत आहे. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र ठिकठिकाणी झालेल्या पावसामुळे राज्यातील कमाल तापमानाचा पारा चांगलाच खाली आला आहे. अशातच एक देखील म्हणजे कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सध्या पावसाचे ढग आहेत. तर कोकण किनारपट्टीवर अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागाने हा देण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पुढील 2 ते 3 दिवसही मुसळधार पाऊस बरसण्याचा हा इशारा आहे. तर दुसरीकडे अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव वाढणार असल्याने कोकण किनारपट्टीसह अतिवृष्टीचा हा रेड अलर्ट हवामान विभागाने दिले आहे. सिंधुदुर्गमध्ये गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या पर्जन्यमानाप्रमाणेच पुढील 2 दिवसही हा धुवाधार पाऊस बरसणार असल्याचा इशाराही वेधशाळेकडून देण्यात आला आहे. दरम्यान मच्छीमारांनी समुद्र किनारपट्टीवर मासेमारी करण्यासाठी जाऊ नये असे आवाहन यामध्ये करण्यात आले आहे. तर दुसरीकडे कोकण किनारपट्टी लगत 45 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यताही यामध्ये वर्तवण्यात येत आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे जिल्ह्यातील जनजीवन हे विस्कळीत झाले आहे. या पावसामुळे नदी नालेही प्रवाहित झाले आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या पावसाने सध्या हाहाकार हा केलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पुढचा जिल्हा जर पाहिला तर हा पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यातील पावसाची आता रिपरिप ही सुरू झाली आहे. सातारा जिल्ह्यात अद्यापही पावसाची रिपरिप सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील घाट रस्ते आता धोकादायक बनू लागले आहेत. साताऱ्याकडून कास पठाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रात्री उशिरा दरड कोसळली आहे. रात्री उशिरा ही दरड कोसळल्याने अद्यापही या ठिकाणी प्रशासन पोहोचू शकले नाही. सध्या या ठिकाणी एकेरी वाहतूक ही सुरू आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये हा रिपरिप हा पाऊस म्हणजे कमी प्रमाणात हा पाऊस आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 3 दिवसात उजनी धरणच्या पाणीसाठ्यामध्ये 1.75 TMC ने वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं तर पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगरसाठी एक जीवनदायी ठरलेल्या उजनी धरणाची पातळी पावसाच्या पाण्यामुळे आता वाढ झालेली आहे. गेल्या 3 दिवसात उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार राहिली आहे आणि यामुळे गेल्या 3 दिवसात उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये हा पाऊस पडत असल्यामुळे पाणी पातळीमध्ये 1.89 TMC इतका पाणीसाठा वाढला आहे. सध्या उजनी धरणामध्ये एकूण जर पाणी जर पाहिलं तर 53.25 TMC इतका पाणीसाठा आहे. उजनी धरणे आजच्या स्थितीला -19.43 TMC इतका आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर उजनी धरणामध्ये सुद्धा या पाण्या पातळीमुळे वाढ होत आहे. तर मित्रांनो, 13 जून ते 18 जून दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. मुंबई असेल, पुणे, नाशिक, संगमनेर, नगर या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस आहे. तर 13 जून ते 18 जून दरम्यान लातूर, नांदेड, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना यांच्या नंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर धुळे आहे, नंदुरबार, त्यानंतर जळगाव तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, हिंगोली, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हा पाऊस हा पडणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 13 जून ते 18 जून दरम्यान हे राज्यात अतिवृष्टी होणार आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यांना हा रेड अलर्ट जारी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही जिल्ह्यांना रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांना हा येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.